शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी महिलेसह पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल होऊन पाच दिवस झाले तरी आरोपींना अजून पोलिसांनी का हजर केलं नाही, याच्या पाठीमागं काय दडलंय असा सवाल सध्या निर्माण झालाय. इचलकरंजी शहरात खून, मारामारी, खंडणी मागण्याच्या प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. शहापूर परिसरात एका उद्योजकाकडे तीन कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी एका महिलेसह पाच जणांवर गुन्हा दाखल होऊन पाच ते सहा दिवस झाले, पण आरोपींना शहापूर पोलीस का पकडत नाहीत? आरोपींवर पोलीस एवढे का मेहरबान आहेत? इतर वेळी कोणताही गुन्हा दाखल होताच पोलीस दोन तासाच्या आत आरोपीला गजाआड करतात, पण तीन कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल असूनही आरोपी अजून पोलिसांच्या जाळ्यात का आले नाहीत? त्यांचं लोकेशन त्यांना मिळत नाही का? पोलिसांनी आरोपींना पकडू नये म्हणून कोणाचा राजकीय दबाव आहे का? एवढा मोठा खंडणीचा गुन्हा दाखल होऊन शहापूर पोलीस अजून हातावर हात ठेवून का बसले आहेत? लवकरात लवकर या आरोपींना पकडून गजाआड करावं अशी मागणी तक्रारदारानं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. यातल्या पाच आरोपीतील काही आरोपींवर गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल आहेत. शहापूर पोलीस ठाण्यात या तीन कोटी खंडणी प्रकरणी तपासावर संशयाची सुई सध्या निर्माण झाली आहे. या आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना कायद्याचा धाक दाखवावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे.